मित्रांनो, दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना, माझ्या टीमला, माझ्या सबस्क्रायबर टीमला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद, खूप खूप thanks. मित्रांनो, दिवाळी आली, <clears throat> दिवाळीसाठी आणलेला आहे बघा आकाशकंदील आणि ह्या लाईटीच्या माळ आणलेल्या आहेत. तर आपण आज हे बघा, ही एक माळ आहे, ही दुसरी माळ, ही तिसरी माळ. <clears throat> तर आता मी थोडी टेस्टिंग करणार आहे त्या माळेची, बाबा चालते की नाही. ठीक आहे, तर चला एक टेस्ट करून बघूया आपण माळ चालते की नाही. आता होल्डर मी लावलेला आहे, याच्यामध्ये स्विच ऑन करून बघतो. ही माळ तर मित्रांनो चालू आहे, चालते चांगल्यापैकी. आता आपण टोटल तीन माळ आणि दोन आकाशकंदील आणले होते दिवाळीसाठी. हा आमचा आर्यन बसला फटाके वगैरे घेऊन. हे बघा, ही पहिली माळ तर छानपैकी पेटली. आता हे दुसरी माळ आपण चेक करूया. हा सुतळी पण आणलाय ना. पहिली माळ तर मित्रांनो चेक केली, चालते बऱ्यापैकी. आता ही सेकंड वाली माळ ट्राय करूया आपण. ओके, ही सुद्धा पेटली. हे बघा, हे असं याचं बटन असतो इथे, हे आपण याच्यामध्ये असं चेंज करू शकतो, म्हणजे <clears throat> जे लाईट चालू बंद जे होते त्याला एक स्विच इथे दिलेला असतो. बघा कसं चेंज होतंय. हे दुसरी माळ, हे दुसरी माळ सुद्धा <clears throat> दुसरी माळ सुद्धा पेटली येते. सगळे बल्ब वगैरे पण पेटतायत. म्हणजे माळा मित्रांनो कधी कधी चांगली लागते, कधी पेटत सुद्धा नाही ते. आता आपण दुकानातून ज्यावेळी आणतो त्यावेळी तिथे तर चालू होतात, आणि ज्यावेळी घरी ज्यावेळी जोडायची ज्यावेळी वेळ येते अजिबात म्हणजे चालू होतात, कधी बंद होतात, काही बल्ब त्याचे खराब असतात. सोड सोड नको, हात लावू नको. तर दोन माळा पण चेक केल्या, आता तिसरी माळा पण चेक करतोय. लाईटीची माळ दिवाळीसाठी तुम्ही पण खरेदी केली असेल तर आपल्या रूमला दोन गॅलरी आहेत मित्रांनो, त्यासाठी दोन आकाशकंदील आणि तीन माळ आणल्या होत्या. आता हे बघा, हे तिसरी माळ सुद्धा छानपैकी पेटली. ठीक आहे, तर तीन माळ सुद्धा आपण चेक केलेल्या लाईटीची माळ. मला वाटतं ॲक्च्युली काहीतरी मेड इन चायना असेल हे, पण थोडं अंधारामध्ये थोडं चालू बंद छानपैकी वाटतंय ते लाईट, म्हणजे बघण्यासाठी त्याचा फोकस वगैरे. तुम्ही सुद्धा सजावट वगैरे करून घ्या. उद्या आहे दिवाळीचा पहिला त्या दिवस, म्हणजे ॲक्च्युली वसुबारस धनतेरस पासून दिवाळी आपली चालू होते. हम्म हा घेऊया घेऊया. आर्यनला फटाकडे सुद्धा आणलेले आहेत. तर माळा पण मित्रांनो चेक केले, आता आपण त्या जोडणार आहोत. ठीक आहे, तुम्ही सुद्धा सजावट वगैरे करून घ्या. पुन्हा एकदा दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.